नमस्कार. लाडक्या बहीण योजनेसाठी अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज आहे. आक अकराव्या हप्त्यासंदर्भात मंत्री आदिती टरक तटकरे काय म्हटलेले आहे ते जाणून घेऊयात. अत्यंत महत्त्वाचं विधान त्यांनी केलेलं आहे, ते सुद्धा बघूयात. त्याआधी सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सध्या जर बघितलं तर जे आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दहा हप्ते जमा झालेले आहे, अकरावा हप्ता बाकी आहे. तर हा अकरावा हप्ता जे आहे बँक खात्यावर कधी ट्रान्सफर होणार हे त्यांनी सांगितलेलं आहे. सध्या त्यांनी सांगितलेलं आहे की सध्या जर बघितलं तर जे आहे ही योजना आम्ही चालू ठेवणार आहे, योजनेमध्ये कोणताही बदल होणार नाही. मात्र गिरीश महाजन म्हटलेले आहे की ज्या लाडक्या बहिणी गव्हर्नमेंटमध्ये काम करतात मात्र त्यांनी याचा फायदा घेतलेला आहे, त्यांना काहीतरी जे निर्णय त्यांच्या संदर्भात होऊ शकतो. कारण जे सर्वसामान्य गरीब महिला आहे त्यांना याचा लाभ जास्त झाला पाहिजे. श्रीमंत महिला किंवा ज्या गव्हर्नमेंटमध्ये जॉब करतायत त्यांना या योजनेची काही गरज नाही. मात्र ज्या महिला गरीब सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातील आहे त्यांना हप्त्याचे वितरण टायमाला झाले पाहिजे. सध्या जर बघितलं तर आदिती तटकरे म्हटलेले आहे की पुढच्या काही दिवसामध्ये जे आहे हे पैसे बँक खात्यामध्ये ट्रान्सफर नक्कीच होणार आहे. धन्यवाद.